अरे भैया तुमच्यात काही गोरे
हो का ते मालक आहेत.
मारतोय का हे?
नाही मालक उभा राहा, व्हिडिओ काढायला राव बा.
हे दोन्ही तुमच्याच आहेत?
हो त्यांचेच आहेत.
हे किती जात इथं?
आदत आहेत.
दोन्ही बी चालू छकडीला आवताला बिवताला
हा चालू छकडीला. हा हो, नाही झुपलेला अजून.
ईश्वरदेव आपला मीडिया दिला का गोऱ्या?
हे बी चालू इथं डुब्याला
हा
डब्याला आणि रिंगेल.
शर्यतीला बिर्यतीला हाणलेला आहे की नाही पलीकडे?
शहरातीला हे पळालेलं आहे अलीकडलं गट केला त्यानं.
कोणत्या कोणत्या शर्यतीत?
हे अलीकडल्यानं इकडं खाली बिन ह्याला कोणतं गाव होतं रे? नाही नाही कसारी बोडक्यात.
का कासारी बोड का
त्याची किंमत त्या जोडीची?
त्यांचं सांगाय पंचेचाळीस आहेत, पण चाळीस का देऊन टाकायचे तर.
आणि हे हे
आता हे वैरण पाण्यासाठी कोणी सांग ह्यांचं.
यांचं पंचावन्न सांगायला.
पंचावन्न.
हा हो देऊ कमी जास्त करून.
कमी जास्त काही? तुमचा मोबाईल नंबर त्या पलीकडच्या जोडीचा मोबाईल नंबर सांगा.
हे गाठात पळालेलं या.
हे
हा
त्र्याऐंशी झिरो आठ
त्र्याऐंशी झिरो आठ
बारा बहात्तर नव्वद बहात्तर नव्वद.
बारा बहात्तर नव्वद.
पुढं पुढं
तुमचं गाव?
डोका.
डोका.
हा
फोन आल्यावर कमी जास्त करता का नाही काही?
हो करू ना.
किती जात आहेत मामा?
पुढं हॉकी जाते थोडं.
किती जात इथं?
सहा जात आहेत.
सहा जाती. गॅरंटी बिरंटी कामाची?
सगळी गॅरंटी.
बटा काही सगळं?
सगळा बटा माझा.
गाव कोणतं तुमचं?
चांदेगाव.
किंमत काय सांगितली?
एकाहत्तर.
एकाहत्तर हजार. कमी जास्त काही?
करू ना कमी जास्त.
तुमचा मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव तेवीस एकसष्ट डबल झिरो अठ्ठावीस
अठ्ठ्याण्णव तेवीस एकसष्ट डबल झिरो अठ्ठावीस. साळेगाव,
नाही एक
नेकनूर.
बैल साळेगावचा.
मारीत नाहीत ना?
सत्त्याण्णव.
कोणतं गाव तुमचं?
देवी बाबळगाव.
देवगाव, देवी बाबळगाव.
देवी बाबळगाव.
हे बाबळगाव आपलं खाल्लं.
नाही चौसष्ट.
किती किती जात इथं?
हा जुळलं
जुळले तर काय किंमत?
एक पंचेचाळीस.
बाटा बेटा काही?
बटा आपला सारा.
एक पंचेचाळीस. टायरला आणलेले आहेत का? किती टनाला?
चार.
चार. कोणत्या कारखान्याला?
भीमाशंकर.
भुवनेश्वर, भीमाशंकर.
भीमाशंकर.
तुमचा मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव त्रेसष्ट चोपन्न एकतीस सतरा सतरा सतरा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चोपन्न एकतीस अठरा सतरा. तुमचं नाव?
मच्छिंद्र गुरव.
मच्छिंदर गुरव.
गुरव.
ठीक.
बरोबर लावा फोन आला.
चल ती काढायची काढू ते मोठ्या दोन बैल.
हम्म? कोणाच तुमचेच का मामा? किती किती दात इथं? पलीकडे किती दाती? चार दात झाला. ह्यो दोन दात. कोणतं गाव आहे तुमचं? नेकनूरच. काय किंमत सांगितली? एकतीस. दोन्ही कामाला चालू इथं. ते पलीकडे टायरला हाणलेला आहे का? नाही. तुमचा मोबाईल नंबर? सत्याहत्तर चौवेचाळीस झिरो सहा अडुसष्ट. काही कमी जास्त होईल का नाही? बाटा बेटा काही? कोणाच तुमचेच का? किती किती जात इथं
दोन दोन जात
कामाला सगळे?
सगळे चालू.
बाटा बेटा काही? कोणतं गाव तुमचं?
मांडव.
भांडव केली. तुमचा मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव त्रेसष्ट
सत्त्याण्णव त्रेसष्ट बासष्ट चौऱ्याण्णव चौऱ्याहत्तर.
चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव
काही कमी जास्त काही?
भरून कमी जास्त.
किंमत?
किंमत पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार.
बसलो काही कमी काय जास्त करू.
ती पलीकडे
आपल्यावाले
तुमच्यावाले तर किती किती दातीत भया?
चार चार
चार चार. कामाला सगळे?
चालू सगळ्या कामाला.
कोणतं गाव?
ईट हा
it. दर बाजार इथंच असतो.
हो.
किंमत?
साठ हजार.
साठ हजार.
हा सौद्याला बसलं कमी जास्त होईल.
बाटा बेटा काही नाही ना?
काहीच नाही.
तुझा मोबाईल नंबर?
ऐंशी दहा सत्तावीस सत्याहत्तर ऐंशी.
सत्याहत्तर ऐंशी.
ऐंशी. ऐ.
लोक बोलत हिडू. कोणाचे तुमचेत का? काय जुळलेत का? टायरला चाललेले आहेत का? टायरला हाणलेले आहेत का? कोणत्या कारखान्याला? लोणीला. काय सांगितली किंमत? पंच्याण्णव. द्यायला नव्वद. तुमचा मोबाईल नंबर? त्र्याऐंशी एकोणऐंशी ब्याण्णव चौऱ्याण्णव वीस. कोणतं गाव? नेकनूर प्रॉपर. काही फोन आल्यावर कमी जास्त करता का नाही काही? हे फायनल.
ते पलीकडे त्यांचे काय सांगितले? हे बी जुळलेलेच असतील.
ते बी जुळलं. पलीकडं सहा दात, अलीकडं जुळलं.
त्यांची किंमत?
त्यांची किंमत एक दहा.
एक दहा. द्यायला?
लाखाला द्यायची.
लाख रुपयाला. मामा कुणाचेत गोरे? किती किती जात इथं? दोन्ही बी चालू.
चालू कर, रिंगीला चालू असते.
डुबे धरलेले तर काय सांगितली किंमत?
सांगायला नव्वद हजार सांगतो.
नव्वद हजार. कामाची गॅरंटी नाही म्हणायचं, टांग्याला हाणलेले आहेत म्हणायचं फक्त.
द्यायची सांगा. हा.
कोणतं गाव तुमचं?
गरडवाडी.
करडवाडी, दरडवाडी.
गरडवाडी.
Mobile number?
सत्त्याण्णव पासष्ट सहासष्ट सत्तेचाळीस बारा.
काही कमी जास्त होईन का नाही?
होईल ना.
ह्याचे काय? चला या ना इकडं, या ना अण्णा भाऊ.
ते मालक आले. काय झालं?
ह्यांची किंमत काय सांगितली?
किंमत सांगायची. किंमत एक साठ.
एक साठ.
हा.
टायरला चाललेले आहेत का?
चाललेली चाललेली.
कोणत्या कारखान्याला?
ती सह्याद्रीला.
सह्याद्री.
हा.
किती टनाव हाणलेले आहेत?
तीन टनानं.
तीन टनानं.
हा.
काही कमी जास्त काही?
कमी जास्त होईल ना, सावधाला बसलो कमी जास्त होत जाणार.
दोन्ही सहा सहा दात तिथं.
हा.
आणि ह्याची पलीगाडीची?
ह्याच त्याच एकाच साठ हजार.
हा, हे एक आहे का?
हो.
हे किती दाती आहे?
ते सप्लाय.
हा, संपला का?
सप्लाय दात.
हे पुढला
ती जोड आहे.
ह्याचे काय सांगितलं? एक दहा. ह्यांची किती म्हणले?
एक एक्क्याऐंशी.
एक एक्क्याऐंशी. पाच टन गॅरंटी. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद पंच्याहत्तर बासष्ट अठ्ठावन्न बत्तीस.
नव्वद पंच्याहत्तर बासष्ट अठ्ठावन्न बत्तीस.
जुळलेत ना? टायरला आणलेले आहेत का? कोणत्या कारखान्याला? गुरुदत्त आपलं टाकळी पासला. काय सांगितली किंमत?
एक पंचवीस.
एक पंचवीस. बाटा बेटा काही नाही. हे हे कोणाचे आहेत? ह्यांची काय सांगितली? हे बी टायरला आणलेले आहेत. ह्याची किती टन गॅरंटी आहे? किट तीन टनापासून आणलेले आहेत. ह्यांची काय किंमत सांगितली? एकतीस. ती पलीकडली मधली होय मामा? व्हिडिओ सगळा.
अलीकडे दोन्ही.
मामा कोणाच तुमच्यात का? चालू आहे का कामाला सगळे?
हो. अं, रिंगीला चलते. शेत काहीच नाही.
बाटा बेटा काही आवताल नाही आणले म्हणायचं.
आवताला नाही आम्ही.
किती किंमत?
त्यांचे नव्वद सांगत होत.
हा, फायनल फायनल
फायनल काय जर गिरायक मागितलं देऊ की.
कोणतं गाव तुमचं?
हे आपलं पाटोदा पारनेर.
Mobile number?
एक्क्याण्णव तीस सत्तावीस ब्याण्णव ब्याण्णव.
हां सत्तावीस ब्याण्णव ब्याण्णव. काही कमी जास्त होईल का नाही काही?
हा, करू की सौद्याला बसल्यावर काय झालं.